नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला, सुट्टी संपली आणि परत मी आले माझ्या सासरी आणि आज आहे पोळा. तर तुम्हाला सर्वांना म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पोळा आहे, त्यानिमित्ताने आम्ही रात्री मांडे वगैरे केले, म्हणजे पुरणाचा स्वयंपाक केला जातो, त्याच्यामुळे आम्ही रात्री मांडे केले. आमच्या इथे बैल वगैरे नाही, तरी पण आम्ही पोळ्याचा सण हा साजरा करतो. आणि पोळ्याची पूजा वगैरे पण अजून मांडायची आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही ना पोळ्याचा सण संध्याकाळी असल्यामुळे दुपारी स्वयंपाक करणार आहे. आणि इकडे नैवेद्य वगैरे पण करायचे आम्हाला. इकडे आत्याचं चालू आहे, मस्त अशी भाजी केली आहे, कोबीची भाजी केली सकाळसाठी. हे बघा इकडे इकडे आम्ही रात्री मांडे केले. आज आहे पोळा, त्याच्यामुळे मांडे केले. बघा किती छान मांडे आले. आणि संध्याकाळचा सण असल्यामुळे सकाळसाठी ते कोबीची भाजी पण केली आहे. हे बघा मांडे. आणि अजून निवद करायचे बाकी आहे, निवद पण करायचे. इथे देवघरामध्ये फुलं ठेवायचे अजून. आमची देवी. आणि बाहेरचं वातावरण बघा. इकडे चहा पण ठेवलाय. इकडे बाहेर मी सुंदरशी रांगोळी काढली आहे पोळ्याची. हे बघा इथे पोर्चमध्ये बैलपोळा नाव वगैरे पण टाकलंय. आमचं दररोजचं घंगळ वगैरे पण ठेवलंय. आणि आज खूप दिवसातून ऊन पण पडलेलं आहे. आभाट तर आहेच, पण ऊन पण पडलेलं आहे. कपडे वगैरे धुवून झाले. आणि इकडे बघा सकाळचं वातावरण किती छान आहे. सूर्य पण उगवलेला आहे आज. म्हणजे 2-3 दिवस झाले तेव्हापासून सारखा पाऊसच चालू होता, पण आता पाऊस पण उघडला आहे थोडासा. हे बघा अजून पण रस्ता ओलाच आहे, पाऊस उघडलेला आहे. आणि आज सुंदर असा सूर्य पण उगवलेला आहे. छान वाटतंय, असं वाटतंय ऊन पडल्यामुळे छान वातावरण फ्रेश फ्रेश वाटतंय. तर मला अजून फरशी पुसायची बाकी आहे, काम आवरलेलं आहे बाकीचं. तर मी फरशी पुसत होते, आता फरशी वगैरे पुसून घेते. तर चला मग नंतर नैवेद्य वगैरे करायचे ते पण दाखवते तुम्हाला, म्हणजे पोळ्याचा सण आम्ही कसा साजरा करतो. बाहेर इकडे चालू आहे गाड्या वगैरे धुवायचं काम. आणि इथं मी नैवेद्य आणले, आता नैवेद्य देवांना दाखवून देते.
हे बघा, देवीला नैवेद्य वगैरे दाखवलं मी आता. घरामध्ये पण नैवेद्य दाखवला आणि देवीला पण नैवेद्य ठेवला मी आता. आणि इकडे बाहेर ना पोळ्यानिमित्त गाड्या वगैरे धुवायचं काम चालू आहे. आणि सिया बघा गाडीवरती उभी आहे तिच्या. चला, बाहेर जाते मी आता.
ही गाडी कोण?
सियाची गाडी कुठे? सियाची गाडी, टकलू गाडी कुठे आहे? ए टकलू, सिया. इकडे कृष्णान त्यांच्या गाड्या वगैरे धुवायचं काम चालू आहे, कारण की आज आहे बैलपोळा आणि आमच्या सर्व गाड्या वगैरे धुवून काढल्या आज. आणि आम्हाला आमच्याकडे बैल वगैरे नाही म्हणून गाई पण आहे, तर गाईंना वगैरे पण धुवून काढणार आहे. आणि इथे सिया बघा कशी डान्स करते, गाडीमध्ये गाणे लावती आणि मस्त अशी डान्स करते. सर्व गाड्या धुवून झाल्या आता आणि सिया चालली मस्त अशी चक्कर मारायला. तुझी गाडी धुवून घे सिया. सिया, बाय बाय बाय. तर चला, सगळं काम वगैरे आवरलं आणि आता मस्त असं पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे आम्हाला. सार भात, मांडे पण केले रात्रीच, त्याच्यामुळे फक्त नैवेद्य करायचे बाकी राहिले. आणि इथे आता सारासाठी लसूण, खोबरं, कढीपत्ता, भाजलेला कांदा सगळा आणलेला आहे भाजून. त्याच्यानंतर मला ते मिक्सरमध्ये बारीक दळून पण घ्यायचं आहे, कारण की सारासाठी एवढं सर्व साहित्य लागतं आणि सगळं दळून पण घ्यायचं आहे बारीक. आत्ता सार करणार आहे थोड्या वेळाने, तर मी आता इथे दळून वगैरे ठेवून देते थोडा वेळ. खोबरं, कांदा, कढीपत्ता, लसूण सर्व भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर पण आहे. आता ते मला मिक्सरमध्ये एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं दळून ठेवलं आहे मी. आता थोड्या वेळाने आम्हाला सार करायचं आहे. चला, आता इथे दोन पाट वगैरे ठेवले. आता बैलांची पूजा वगैरे मांडायची इथे. आणि इकडे बैलांपुढे ठेवण्यासाठी कणकेची गवन पण बनवली आणि कणकेचा दिवा पण बनवला आहे बैलांपुढे लावण्यासाठी. आता इथे पूजा, बैलांची पूजा वगैरे मांडून घेते मी. पाटावरती स्वच्छ कापड वगैरे टाकून बैल मांडायचे. छान असे बैल वगैरे ठेवले, त्यांच्या पुढे गवन ठेवली, त्याच्यामध्ये गहू पण टाकले. आता रांगोळी काढायची, रांगोळी पण काढून घेते. बघा, मी सुंदर अशी पूजा वगैरे मांडलेली आहे. सुंदर रांगोळी वगैरे पण काढली आहे, खूप छान. नैवेद्य करायचे अजून, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवायचं बाकी आहे. आणि हे बघा, आम्ही कशी पूजा मांडतो, तुम्ही एकदा नक्की बघा.
त्याच्यानंतर मी अशी सुंदर अशी पूजा मांडून घेतली. आता मस्त अशी कणकेची गव्हण वगैरे केली, त्याच्यामध्ये गहू टाकून दोन्ही बाजूने गवत वगैरे ठेवलं आहे. इकडे हे मोठे बैल वगैरे, त्यांना पण फुलं वगैरे वाहून गहू ठेवले. त्यांच्या पुढे इकडे गाय माता आहे, तिला पण गहू वगैरे. आणि इथे कणकेचा दिवा पण लावला आहे मी. सुंदर अशी कडेने रांगोळी काढली आहे. रांगोळी बैलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी हे चौरा असतं आणि पोळा म्हटला की या चौऱ्याचा खूप जास्त मान असतो. म्हणजे बैलांच्या गळ्यामध्ये, प्रत्येक बैलांच्या गळ्यामध्ये हे चौरं बांधलं जातं. हे बघा, असे असतं हे चौरं. आणि आता मी प्रत्येक बैलाच्या गळ्यामध्ये हे चौरं बांधून देणार आहे. प्रत्येक बैलाच्या गळ्यामध्ये चौरं बांधून दिले आता. आणि सुंदर अशी पूजा पण मांडलेली मी, हे बघा. निवद वगैरे झाला की निवद पण दाखवून द्यायचं आहे, पण अजून निवद वगैरे करायचं आहे. आत्यान त्यांचं चालू आहे काहीतरी करायचं का, तोपर्यंत मी इथे पूजा वगैरे मांडून घेतली. आणि आता चला नैवेद्याचं बघूया. मांडून झाली आणि इथे बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी हे शिंगाडे, म्हणजे गव्हाच्या पिठाचे वळून गोल करून तळून ते बैलांच्या शिंगामध्ये घातले जाते, त्याच्यामुळे याला शिंगाडे असे म्हणतात. आता प्रत्येक बैलाच्या शिंगामध्ये मी हे शिंगाडे घालून देते. एक एक शिंगामध्ये एक एक घालते मी आता हे. वगैरे मांडून झाली आणि सिया पण अजून झोपलेली, ती काय उठलेली नाही. तोपर्यंत मी तिला इथे मस्त अशी भेंडीची भाजी बनवून ठेवली दुपारच्या जेवणासाठी. ती उठली की मग तिला देते. बघा, नैवेद्य बनवून तयार आहे. इथे आम्ही सार, भात, खीर, भजे, कुरडे आणि पुरणपोळी असे नैवेद्य बनवलं आहे. इकडे पण देवांना दाखवायचे काही. आणि इथे मी देवांना पाण्याचा ग्लास भरून आणला होता आणि तो आम्ही मॅडमच पिऊन घेऊन. सिया, सिया, तिथे नैवेद्य दाखवत आहे आता इथे पूजाला.
आधी खाली स्वस्तिक काढून घ्यायचं.
सिया बघा, सिया, अगं पाणी नको पिऊ, ते बाप्पाला आणलं होतं ना.
पाणी फिरून घ्यायचं असं.
नैवेद्याला पाणी फिरवून घेतलं आणि नैवेद्य बैलांना दाखवलंय आता. इकडे देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवायचं आहे. पाणी असेल तिथं. तुला फटके देऊ. हा सकाळचा नैवेद्य आहे. आता हा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे देवांना. देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवून झालाय आता. तर हे नैवेद्य एक किचनमध्ये ठेवायचं आहे. इकडे हे बाईबाबांच्या फोटोला पण नैवेद्य दाखवला आहे. इकडे पण आमचं एक किचन आहे. आम्ही हे किचन वापरते नाही, पण तरी पण नैवेद्य वगैरे दाखवत असतो. इकडे किचनमध्ये पण नैवेद्य दाखवायचं आहे. इकडे दाखवत आहे नैवेद्य इथे किचनमध्ये. सियाने पाणी पिऊन घेतलंय ग्लासमधलं. सियासारखी देवांचं पाणी पिऊन घेते. आता एक नैवेद्य तुळशीमध्ये पण दाखवायचं आहे बाहेर. नंतर एक नैवेद्य तुळशीमध्ये बाहेर दाखवायचं आहे. आणि बाहेर आज खूप असं वारं सुटलेलं आहे. हे बघा, वरती आभाट पण खूप आलेलं आहे. इकडे आमची तुळस आहे. इकडे तुळस आहे आमची खूप छान अशी. तुळशीच्या बाजूने अशी फरशी वगैरे बसवलेली आहे. म्हणजे सकाळी आम्ही पाणी वगैरे घालतो ना, मग तेव्हा असं फेरा मारण्यासाठी. इथे तुळशीला पण नैवेद्य दाखवलाय आता. आणि आज खूप असं वारं पण सुटलेलं आहे. पूजा झाली आणि आता आत्याला पण पूजा करायची, ते पूजा करायला आले.
सिया, तुला बाप्पा करायचा ना? जा आजीजवळ बाप्पा कर. बाप्पा करा. हंबा कुठे आहे ग? हंबा, हंबा आहे ना? हंबा आहे ना? हो का नाही? हो का नाही? हो बोल. घरातली पूजा करून झाली. बाहेर आमच्या गाई वगैरे त्यांना पण ओवाळायचं, आत्यान ते ओवाळणार आहे, कारण की आमच्याकडे बैल नाही आहे, त्याच्यामुळे गाय आहे. आता गाईलाच ओवाळायचं आहे, आत्यान ते ओवाळणार आहे. तर चला, मी हे ताट वगैरे घेऊन चालले. बाहेर खूप वारं सुटलं आहे ना, त्याच्यामुळे दिवा काय राहणार नाही, दिवा पण घेणार नाही, त्याच्यामुळे अगरबत्त्या पेटून घेतले. तर चला, दाखवते आमच्या गाई पण तुम्हाला. इकडे हे आमची चार गाई आहे, तर गाईंना ओवाळायचं आहे, त्यातले मारते. त्या गाईला धर. निवद गायींचे नैवेद्य आहे, गायींना पण नैवेद्य द्यायचे. खायला येते पुढे गपचूप अशा मारी ते. इकडे आमची छोटीशी गाय आहे, तिला पण ओवाळ आहे आज. खाऊन घे एक नैवेद्य. गाईंची वगैरे पूजा करून घेतली आणि आम्ही पण जेवण वगैरे करून घेतलं. अजून दिवस आहे, पण आम्ही आज लवकरच जेवण केलं, कारण की स्वयंपाक पण आज थोडासा लवकरच झाला होता. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि माझी पूजा कशी वाटली ते पण सांगा नक्की. तोपर्यंत पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांनी मस्त राहा. Okay, bye.